तर पुन्हा एकदा जाऊया धर्मवीर दोन या कार्यक्रमात आता सुरुवात झालेली आहे, थेट जाऊया.
आपल्या संघटनेचा माज आहे हा भगवा रंग. सनातन हिंदू धर्माचा संस्कार आहे हा भगवा रंग. छत्रपती शिवरायांचं स्वप्न होता हा भगवा रंग. आणि कुणाशी तरी आघाडी करून तुम्ही विकलात तो भगवा रंग. आईला लालच आहे की. मला वाटलं होतं माझं भगवं असेल.
काय आहे हिंदुत्व? सांगा ना, काय आहे हिंदुत्व? अरे अठरा पगड जाती जमातींनी एकमेकांना करकचून मारलेल्या मिठीत हिंदुत्व आहे.
संभाजी नाव ना तुझं?
होय साहेब.
तू धर्म बदलतोस, तू धर्म बदलतोस. आपणच जर आपल्या धर्माची इज्जत नाही ना राखली तर दुसरे कोणीतरी येऊन ती उतरवतील.
ए त्यागी, चल निघ चल.
ए त्यागी काय रे? साहेब बोल साहेब.
ठाण्यात साहेब एकच, दिघे साहेब.
सावरकर समझने के लिए देशभक्त बनना पड़ेगा. किसी एक फैमिली. त्यागी काय रे? साहेब बोल साहेब.
ठाण्यात साहेब एकच, दिघे साहेब.
सावरकर समझने के लिए देशभक्त बनना पड़ेगा. किसी एक फॅमिली का कुत्ता नहीं. नेता स्वतःच्या घरात नाही, लोकांच्या दारातच शोभून दिसतो. म्हणूनच तुम्ही लोकांच्या दारातले नेते व्हा.
आनंद दिघे को मारो.
पागल हो गया रे तू? उसको मारेगा कौन?
वीस वर्षांपूर्वी याच ठाण्यात एक दाढीवाला बेसावध होता, पण जाताना दुसऱ्या दाढीवाल्याला सावध करून गेलाय.
तुझ्या आणि हिंदुत्वाच्या मध्ये इथून पुढे मी जरी आलो तरी मला बाजूला सारून हिंदुत्वाला मिठी मार.
संपूर्ण महाराष्ट्राला पडलेला एक प्रश्न विचारू का?
कुठला?
दिघे साहेबांच्या मृत्यूबद्दलचा.
अहिंसा परमो धर्म, धर्म हिंसा तदैव च.